सर्व काव्यरसिक मंडळींना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज साहित्यदीप या चॅनलसाठी मी दोन कविता सादर करणार आहे. पहिली कविता आहे भूल. चंदनाची काया रेशमी चाहूल, गंध मोगऱ्याचा जीवघेणी घोल. शिसवाचा झुला ज्येष्ठाचा दाह, नवतीचा वारा अंगोपांगी. आषाढले मन चैतन्याची आस, कस्तुरी नाभीत धावे मनमृग सैरा वैरा. मृगाचे तुषार ओघळता धरेवर, कस्तुरी सुवास रानोमाळ. मित्रांनो, आपण माझी पहिली भूल ही कविता ऐकली. आता ऐकूया शकून ही दुसरी कविता. रान गंधावल गंधावल, पाणी झिंबाड झिंबाड बरसल. रान गंधावल गंधावल, पाणी झिंबाड झिंबाड बरसल. ओथंबल्या आभाळात घेत लकेरी, म्हणे पावशा जागे व्हा पेरते व्हा, झाला पेरणीचा शकून. नांगरल्या भुईतून देवगाईची दिसे लाल मखमल, पाणी झिंबाड झिंबाड बरसल. कस्तुरीच्या नादाने सैरावैरा, बावरला हरिण पळे माळावरून, काळजात सशाच्या धडधड करे वीज लकाकून. रानगंधान मन नादावल, पाणी झिंबाड झिंबाड बरसल. रान वारा ओला पिऊन, बैल उकरी शिंगांनी माती, नव्या नवती सजणीच्या मनात साजणाची भीती. आठवान त्याच्या मन धुंदावल, पाणी झिंबाड झिंबाड बरसल. भुई पेरता पेरता अंग ओलं झालं, हंगामाच्या आशेनं अन्नदात्याचं मन खुळावलं, पाणी झिंबाड झिंबाड बरसल.